मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? आता मी नवीन ब्लॉग घेऊन येतोय. आज आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीनिमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. आणि तसंच आज आम्ही दर्शन करायला आलो इकडं महादेवाचं. आणि इकडं मागं तुम्हाला ना दाखवल मी दर्शन. आम्ही जाणार तिकडं मंदिरात महादेवाच्या, तेव्हा तुम्हाला दाखवल. आणि कसं तुम्हाला पुढं व्हिडिओ पण दाखवणार आहे. आज ब्लॉग चांगला करणार आहे मी. आणि इकडं द्राक्षाच्या बागात आहे मी उभा, तेव्हा दिसत असेल तुम्हाला. आणि इकडं घर आहे पुढं आणि मी आता चाललो तिकडं, तुम्हाला दाखवतो पुढे गेल्यावर. मोर पण आला इकडं, मस्त दिसत असेल तुम्हाला आंब्याला मोर. हे पाहिजे हे झाड मी लावलं तर, हे पाहिजे झाड दिसतंय ना, ते मी लावलं तर मस्त आलं, जगलंय आता ते. वा इकडं हे पहा, इकडं छोटा डॉन फिरतोय मस्त. आणि आम्ही आता कुठेतरी चाललोय ट्रॅक्टर घेऊन, तर तुम्हाला दाखवतो पुढं. चाललोय घोडी कप्पी घ्यायला, म्हणजे ते काहीतरी मोटर काढायचं साहित्य इकडं घ्यायला आलोय मस्त. हे पहा, हे घरी आलोय घ्यायला आम्ही आम्ही घ्यायला आलो इकडं मस्त. आणि इकडं बघा हे काळे द्राक्ष, म्हणजे द्राक्षांचा बाग आहे, पण द्राक्ष नाही इथं. बा ट्रॅक्टर मागवायचं आहे. हे पहा इकडं असे काळे द्राक्षांचे झाड राहतात. हे पहा तुम्हाला दाखवतो मी. इकडं खूप मोठं, आणि तिकडं हिरवे हिरवे. हे पहा द्राक्षांचे बागा बघा इकडं मस्त. हे पहा, आम्ही चाललो आता घेऊन चाललोय आम्ही मस्त. हे पहा इकडं द्राक्षांचे झाड, हे पहा हे हिरवे आणि हे काळे. तेव्हा आम्ही चाललो पुढं मस्त. हे पहा, घेऊन चाललोय मशीन. हे बोरची मोटर काढायची त्याच्यासाठी मशीन आणले आम्ही. आणि इकडं पहा गहू लावले. हे पहा इकडे ट्रॅक्टर लावलाय पुढं. आणि हे पहा सप्तशृंगी गड आहे. हे पहा इकडं झाड आहे मस्त आहे. आणि ते मंदिर आहे ना महादेवाचं, तुम्हाला दाखवतो थांबा, पुढे गेलो मी दाखवतो. इकडं इकडं वर मंदिर आहे, दिसत असं तुम्हाला. इथं मी काही दाखव दिसत तुम्हाला पण दिसत असं. आणि हे पहा इकडं आम्ही तिकडं जाणार आहे. तो पुढून ते घर दिसतंय का समोरचं, तिथून रस्ता आहे असं जायला. घरी आता लावायला गेलाय मामा, घरी लावायला गेलाय ट्रॅक्टर. आणि मी इकडे थांबतो आता. मग मामा आला का आम्ही जाणार आहे तिकडं नऊ ते दर्शन करायला महादेवाचं मंदिरावर. हे पहा इकडे विहीर आहे, तुम्हाला दाखवतो विहिरीत किती पाणी आहे. आणि इकडं मिरची लावणार आहे. हे पहा एवढं पाणी आहे विहिरीत, तुम्हाला दिसत पण असेल पाणी किती विहिरीत. हे पहा इकडं गाई बैल बांधले. आणि हे सोलरचं म पॅनल आहे इकडं असतं. हे पहा तुम्हाला दाखवतो.
हे पहा इकडं सोलर पॅनल, पहा इकडं मका लावलाय मस्त. तुम्हाला दिसत असेल मका कसा लाव इकडं. हे पहा इकडं आंब्याचं पण झाड आहे. हे पहा इकडं आंब्याचं झाड पण आहे, आंब्याला मोर नाही आला. बघा तिकडे छोटं झाड आहे. हे पहा सोलर पॅनल, बघा कसं वाटतंय, बडा हलतंय. इकडे दिसत असेल तुम्हाला, तिकडे गाव आहे ते डोंगरासमोर. हे पहा इकडे सप्तशृंगी गड आहे. हे पहा घरात इकडे मिरचीचं रोप आणून ठेवलं आहे, तुम्हाला दिसत असेल. हे पहा मिरचीचं रोप कसं आहे. हे पहा मिरचीचं रोप आहे, ते तुम्हाला दाखवतो कुठं लावायचे. हे पहा बघू शकता तुम्ही, एवढं रोप आहे. ते खालच्या कुंडीत लावायचं आहे, म्हणजे हे झाडं दिसतंय का? हे पहा इथं लावायचं आहे, म्हणजे हे पहा इथं लावायचं आहे, इथं ते रोप लावायचे तुम्हाला दाखवलं ते. हे पहा इकडं काय काय लावलंय बघा. हे पहा इकडं लावलंय पपई बघा, पपई किती दिसत असेल तुम्हाला पपया. ते झाड पपयाला झाडाला पहा किती आले पपई. तुम्हाला दाखवतो पुढं, बघत राहा व्हिडिओ. रथ दिसत असेल, येतोय रथ तिकडून. त्या पहा झेंडा दिसतोय का, तिथून रथ येतोय आणि इकडं जाणार आहे पान इकडं मंदिराकर. ते पहा तुम्हाला आवाज येत असेल. इकडं पुढं आला का, इकडं पुढं आला का मी तुम्हाला दाखवतो. त्या पहा रथ आलाय आता जवळ, दिसत असेल तुम्हाला. येतं का आवाज तुम्हाला? बघा बैलगाडी ते रथ, गावकरी मंडळी आली सगळी. हे बघा आता इथं आजीन ते गेले पूजा करायला. हे बघा दिसत असेल तुम्हाला. हे बघा तिकडे आहे रथ, तो समोर दिसत असेल झेंडा. आता पुढे येतोय रथ. हे पहा दिसत असेल तुम्हाला पुढे येताना, दिसला का रथ? ते पाहता आजीन ते इथं ते मस्त.
ते पा चालले ते रथ घेऊन मस्त. पा दिसत असेल तुम्हाला, ते पा रथ चाललाय पुढं. चाललंय घरी आणि तिकडं पण जायचं होतं रथाकर, पण गर्दी खूप आहे, त्याच्यामुळे मी काही मी काही गे- जाणार नाही तिकडं. आणि जाणार आहे म्हणजे मंदिरात जाणार आहे, पण थोड्या वेळाने जाणार आहे. हे पा इकडं शेत, हे पा जाणार आहे, प- जाऊ आपण थोड्या वेळाने. म्हणजे आम्ही चार एक वाजता तरी जाईन मी. आता गर्दी खूप तिथं मंदिरात ना, म्हणून काही म्हणजे व्हिडिओ पण नाही काढता येणार तिथं. हे बा तुम्हाला दिसत असेल नाशिक कळवण रोड कसा, नाशिक कळवण रोड बघा. आणि हे बा इकडे घर आहे आणि हा नाशिक कळवण रोड रे. हे बा दिसला असेल तुम्हाला नाशिक आणि कळवण रोड. चाललोय दर्शन करायला. हे बा इकडं बा दिसत असेल. हे बा बोरं पण इथं. हे बा ते पुढे झाड आहे. हे बा आमची एवढी गँग आहे चालले, दिसत असेल तुम्हाला पुढं. हे बा किती बोर आहे इथं, पण उपास आहे म्हणून खात नाही मी. उपासाला पण चालतात. हे बा किती आले. हे बा एवढी गँग आहे, सगळे चालले पुढं पुढं. मला मागं सांगितलं ला उभे राहा. हे बा एवढे. आता तुम्हाला दाखवतो पुढं गेल्यावर. चाललो आता पुढं पुढं, बघत राहा पुढं तुम्ही व्हिडिओ. काल हे वासरू जन्माला आलं. हे बा आम्ही काल आलो ना इ- इकडं, तेव्हा मामाने आम्हाला सांगितलं. हे बा बघताय का, दिसतंय का तुम्हाला? हे बा छोटंसं क्यूट आहे, किती भारी दिसतं बा. हे बा भारी. हे बा इकडं बकरं आहे. हे बा लई छान आहे, गोड आहे ते. कालच जन्माला आलं त्याचं, त्याला काहीतरी म्हणतात वेगळा, इकडं वेगळं काहीतरी म्हणतात, मला इथने बोलतात. त्याच्यामुळे आपण याचा काल जन्म झाला. हे पहा आम्ही आता डोंगरावर पोहोचलो का ना. हे पहा तुम्हाला माहीत दिसत असेल मंदिर, तेव्हा तिकडं मंदिर आहे, दिसतंय का तुम्हाला झेंडा? इथं महादेवाचं मंदिर आहे. हे पहा किती जंगलामधून घुसायला लागतं. हे पहा इकडं मंदिर आहे. हे पहा किती जंगल, मागून येते बाकीचे जण जण. चाललो आम्ही इकडं पुढं. हे पहा इकडं आलो, समोर मंदिर आहे. हे पहा. पुढे घेऊन पुढे गेल्यावर दाखवतो तुम्हाला.
आम्ही आता आलो इकडे दर्शन करायला मस्त. पहा इकडे दर्शन करताय, गर्दी खूप आहे. हे पहा आम्ही इकडून दर्शन केलं. आता ह्या मंदिरात तीन मंदिरात, आता इकडच्या मंदिरात चाललोय दर्शन करायला. हे पहा किती गर्दी इकडं. हे पहा आम्ही इकडं दर्शन केलं. आता इथं मंदिरात जायचंय, मेन मंदिरात दर्शन करायला. हे पहा आमचं आता दर्शन झालं इथं. पहा दर्शन झालं, आता आम्ही चाललोय घरी मस्त. हे पहा किती पब्लिक इकडं मस्त, सगळे फिरतात. हे हे पहा इकडं मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे वर, नॅचरल आहे ती. आता आलो घरी आणि दर्शन करून आलो. दर्शन पण छान झालं आमचं आणि गर्दी पण थोडी होती, जास्त गर्दी होती, पण आम्ही थोडं थांबलो, नंतर गर्दी कमी झाली, त्याच्यामुळे नंतर काय नाही. मग आता घरी आलो आणि संध्याकाळी आता मला समजलं संध्याकाळी इथं गावात काही ते कार्यक्रम आहे, तिथं जाणार आहे आम्ही. तुम्हाला दाखवते कार्यक्रम काय आहे, मला पण नाही काय कार्यक्रम, पण आम्ही जाणार आहे. तर मी तिथला व्हिडिओ दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघत राहा हा व्हिडिओ पूर्ण. आम्ही आता वणीला गेलो तर वणीहून चाललो आहे घरी आता आणि संध्याकाळी का कार्यक्रमाला पण जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला दाखवतो पुढं संध्याकाळी आलो आणि हे बघा आत्ताच आलो. हे बघा गाड्या बाहेरच आहे आणि मोबाईल घ्यायचा होता बाबांना, मग मोबाईल घ्यायला गेलो होतो, पण काय दुकानात गर्दी खूप होती, त्याच्यामुळे मी काय तिकडचं दुकानातलं पण नाही दाखवलं. आणि मग येताना रस्त्यात दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ. तर मी आता आलो आहे घरी इकडं. हे पहा हे पहा इकडे खेळताय, तुम्हाला दाखवतो. हे पहा हे घर आहे आणि हा पहा इकडं रस्ता आहे, कळवण नाशिक. हे पहा आंब्याचा मोर पण दिसतो इथं भारी भारी. आणि हे पहा हे आडूसा आहे, हे खूप एवढीच, हे पहा एवढी फांदी दिसते ना, एवढी एवढेच झाडं होतं, पण आता बा किती मोठं झालं, दिसत असेल तुम्हाला. आणि हे झाड आहे आडुळसा, म्हणजे खोकल्यासाठी औषध आहे. मी लॉकडाऊनमध्ये ला आणलं तर ते खोकल्यासाठी, मग ते आता मी जगवलं आहे, खूप मेहनत घेतली त्याची, म्हणून तेव्हा एवढं झालं. हे तुम्हाला सांगायचं होतं मला. आणि हे समोरचं डोंगर दिसते ते सप्तशृंगी गड आहे. हे बा आणि आता वाजलेच आहे सहाचं वातावरण बघा इकडचं, गावाकडचं वातावरण कसं आहे सहा वाजता, खूप छान वातावरण आहे. आणि आज आम्ही न तिकडं मंदिरात गेलो होतो ना, खूप तिकडं पण मी आम्ही तरी दोन तास तिकडं थांबलो होतो, पण ना मी काही तिथले घेतले नाही, अर्धे अर्धे थोडे शॉर्टच व्हिडिओ घेतले, म्हटलं लय मोठा व्हिडिओ जातो, त्याच्यामुळे मी तिथले थोडे थोडेच व्हिडिओ दाखवले तुम्हाला. आणि गर्दी पण खूप होते आणि लोकं पण खूप होते, तर मी काही लोकांमध्ये जास्त व्हिडिओ काढत नाही, त्याच्यामुळं तेव्हा तुम्हाला एक फळ पण दाखवतो. काल पाडत होतो पण तिथला व्हिडिओ नाही घेतला मी कालचा. हे बा हे पहा, हे फळ रामफळ आहे, खूप लागले आहे पहा, वर दिसत असतात तुम्हाला, खूप लागले. हे बा काल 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 एक पाडत होतं त्यातलं फळ, पण ना ते पडताना मी काय काढलं नाही व्हिडिओ काल, त्याच्यामुळं त्याचं तुम्हाला डायरेक्ट आज दाखवतो ते झाड. हे बा इकडं शेड आहे, हे शेडमध्ये ट्रॅक्टर आहे, तिकडं द्राक्षाचा बाग आहे. हे बा हे खेळता इकडं मस्त.
ओ माती नाही, माती नाही देणे.
हे बा लहान पोरांचे बारीक बारीक खेळ असतात, खेळतात. हे बा इकडं पण आंबा आहे.
ते शेती मिळाली.
कसा वाटला माझा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा, लाईक करा आणि शेअर करा. आणि तुम्हाला आता असे नवीन नवीन मी ब्लॉग घेऊन येईल आणि त्याच्यामुळं लाईक करा.